हा, आले बरं का मी.
आल्या का?
हा.
अहो मी 10 वाजता आले. हा नाही बाई, तुम्ही कस काय उशिरा आले?
हा.
या इकडं. आणि हा
अहो, मी बी लवकरच आले.
लवकर आता 12 वाजलेत, मी 10 वाजल्यापासून आले. तुरी का काढायच्या? हा
आता टाइम, घरी आजारी शेळी होती, डॉक्टर आले होते, मग त्याच्यामुळे टाइम झाला.
अहो पण अहो तुम्ही का रोजाने आलेत का?
तुमच्या टायमाला आले ना मी बरं.
सावड आहे आपली.
रोजानं नाही, सावडीनच मात्र आले ना टायमाला.
मग तुमच्याकडे किती वाजता आले होते?
मग
मी 9लाच हजर होते वावरात.
9ला आले बाई तुम्ही, मात्र मी बी आले ना मग आता
हा आता किती वाजले? 12 वाजले तर.
घरी डॉक्टर गिक्टर आले ते, मग टाइम झाला.
अहो पण यायचं ना आता.
हा.
माझं सावडीचं काम कसं असतं माहिती ना तुम्हाला?
मग होतं कमी जास्त एखाद्या बार, मागं पुढे ते मागं पुढे होतच असतो.
होतं बरोबर आहे, होतो बरोबर आहे, पण मग असं 12ला सगळेच आले, मग आता अजून बाया येऊन कामाला लागल्यात.
हा. अहो मग मग आवरलं, मात्र आवरलं नाही, डॉक्टर लोक आले, मग त्याच्यामुळे टाइमच झाला थोडा.
हा
मग घ्या घ्या समजून आता काय, प्रत्येक बारीला काय असं होतं काय?
मग हा चालन, चला चला. तुमच्याकडे बी आता दुसऱ्या टायमाला सावडलं ना, मी अशी उशिराच येईन.
मग या बाई, मग त्यांना काय करायचंय तुमच्या आकारानं.
उशिरा, हा उशिरा आलेलं चालेल ना?
हा मग चालेल.
हा, चला लागा कामाला. चला उचला पटापटा, कवळे कवळे काढा आणि पटापट पटापटा तिकडे बघा केवढा ढिगल झालाय माझा.
हा हा.
अहो जरा लवकर यायचं. हा असं असतं का?
अहो होते टाइम बाई, असं काय प्रत्येक वेळेला तर नाही टाइम होत.
हा असं असतं का? एवढं उशीर असतो का?
मग होतं एखाद्या बार काही अडचणी येते मग
हा जरा लवकर यायचं, नाही तर असं नाही करायचं बाय, नाही तर मी येणार नाही तुमच्याकडे अजिबात. हा पटापटा पटापटा करायचं.
आता हा
हे तुरी पार गळायला लागल्या ना माझ्या. हा सगळे शेंगा वाळून चालल्या, सगळ्या सगळ्या पार गळायला लागल्या, हो कडाकल्यात सगळ्या.
पटापटाच गळायचं मग करतेच आहे ना आता. मग तुम्ही आजवर काय केलं?
हा हा अगोदर काय केलं म्हणजे आता कोण आलंय सावडीला?
आधीच बोलवायचं बोलवायचं होतं ना अगोदर,
मी आले का तुम्ही आल्यात?
एका दिवसाने अगोदर बोलवायचं होतं मग तुम्ही.
हा नाही नाही, पटापटा करायचं आणि असं नाही इतकं म्हणजे पटापट उचल.
असं कुठं राहते का एखाद्यावर होतं कमी रमी सारखं लावून धरता तुम्ही.
नाही नाही नाही, आता उद्या ना लवकर या. तुमची माझ्याकडे 5 दिवसाची सावड आहे.
हा उद्या येईल.
हा सावडीचं काम कसं असतंय असं नाही चालत.
हा उद्या लवकर येईल, लवकर येईल बरं का. तिकडे ठेवायचं ना हे?
हा मग सगळं उचलून जा पटापटा करा आणि लवकर येत चला जरा.
हा हा
आणि एक शेजारी टाका, अशा वालट्या पालट्या नका टाकू, मशनीत कशा टाकायच्या आम्ही?
बरं बरं चालेल.
पटापट पटापट असं.
तुम्ही रचूनच ठेवल्या तशा वाकड्या तिकडे, मग त्याला काय करायचं?
मी ठेवू द्या ना, म्हणजे मी वाकड्या ठेवल्या म्हणजे तुम्ही वाकड्या ठेवायच्या का?
हा मग तुम्ही पहिल्यांदा चांगलं व्यवस्थित करायचं होतं ना तुम्ही पहिल्यांदा.
हा तुमचं काम कसं केलं मी एकदम? आणि मग नाही नाही, उचला इकडलं सगळं.
इथं ठेवू ना.
सगळ्या शेंगा गळाल्यात माहिती आहे का तुरीच्या? हा आणि असं काल बी नाही आल्या तुम्ही.
हा तुम्ही मालकीन होते ना, मग व्यवस्थित ठेवा होतं ना.
अहो तुम्हाला काल बी या म्हणलं होतं मी, काल का म्हणून नाही आल्या?
हा.
आणि आज आल्या तर फार आता 12:30 वाजले तर आता शिकायला तुम्ही.
काल नाही आली बाई, घरी काम होतं.
हा घरी काम होतं, घरचं काम मी म्हणले का तुम्हाला कधी घरचं काम होतं?
घरी काय तुम्ही नाही म्हणले माझं, आमच्या
आणि असं गाळू नका खाली, नीट शेजारी टाका, गाळू नका बर का.
मागले राड आहे.
वायाला जातो माल माझा आहे, मोगा माझा मोलाचा माल आहे, अजिबात गाळू नका.
हा म्हणजे मालकीन असं व्यवस्थित ठेवायचं होतं बाई तुम्ही.
नाही रस्त्याने जाता गाळू नका शेंगा सगळे असे टाकीत टाकीत नका चालू.
नाही का बोला काहीतरी.
हा उद्यापासून लवकर यायचं बरं का.
हा
हा अजिबात उशीर नाही करायचा बाई. हा उशीर म्हणलं माझ्या नवरा मला हाकून देईन तुमच्याकडे.
नाही नाही येईल लवकर मग.
मी 9 वाजताच येत होते, माझ्या नवरा म्हणून तू काय ती बाई तर फार 12ला येते. हा नाही नाही तुम्ही खरंच उद्या कमी घ्यायला येऊ तुम्हाला बोलायला.
हा उद्या लवकर येईल बरं का.
हा उचलून आणू का घरून वय?
नका नका येऊ, मनानच येते.
हा येत जा जरा लवकर आणि पटापटा हात उचला जरा आणि सोयीने टाकाय,
नका मनानच येईल माझ्या मी. हा हा हा.
मावशी,
वाकडं तिकडं नका.
इथं काय करता तुम्ही?
इथे काय काम करते? हा
हा,
हा आणि मग
हे काय हे काम करते ना इथं.
आणि काम करता मला काय म्हणल्यात तुम्ही?
आता यांची सावड आणि आता तुमच्याकडे यायचं का?
हा, आणि तुम्हाला मी काल 5 वाजता म्हणले सांगायला ते म्हणलं कांदे खुरपायचे आमचे, तुम्ही काय म्हणले? हा येईन मी तुझ्याकडे.
आता या मी येणार होते तुमच्याकडे, या म्हणजे माझ्याकडे ये. माझी 5 दिवसाची सावड होय.
अगं अश्विनी माई 5 दिवसात सावड त्यांच्याकडे, ते आजच आल्यात पाहिजे.
तुमची असेल सावड, पण मला रात्री त्यांनी म्हणले मी कामाला येईन म्हणले, मग त्यांनी यायला नको का?
आता यांचा फोन आला, या म्हणजे माझ्याकडचे आणि माझी सावड हे करा, माझी सावड.
अगो बाई ही आज पहिल्या बारीने आले, त्या बी उशिरा आल्यात. आता 5 दिवस मी सोडणार नाही बाई त्यांना, माई सावड आहे.
आता मग तुमची सावड फेडू का
हा
अहो पण मग तुम्हाला असं खोटंच बोलायचं होतं तर मग म्हणायचं ना मला जमणार नाही म्हणून, मला नाही जमायचं बाई, तुपली तू कुणी बघ.
यांची सावड फेडू?
मी ती दुसरी बाय बाय म्हणली मी येते, तर मी म्हणली येऊ नको.
हा आता यांचं काय, आता यांचं सावड फेडू का तुमची सावड फेडू? आता मी म्हणले बरं का तुम्हाला येते, आता यांचा सारखाच फोन येतो, आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे.
तुम्ही बी असं काय करता हो एवढ्या जणांच्या सावडी, तुम्ही टाइम वेगळा वेगळा द्या ना लोकांना. हा हा मग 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 मी पहिल्यांदा आली ना तुमच्याकडं.
आता तुम्हाला वेगळा दिला होता बाई, आता तुम्ही सारखेच फोन लायता, मग इकडे जा समजन तिकडे जा समजन, कोणीकडे जा समजन.
हा
अहो पण तुम्ही मला खुशाल काल म्हणल्या मी येईन नक्की, तू बिंदास जा म्हणल्या घरी मी येते.
हा येईल म्हणले ना, हा येईल म्हणलं, मात्र यांचा फोन सारखाच सुरू माझ्याकडे ये, माझी 5 दिवसाची सावड
आता माही तुरी चालल्यात वाळून
मी म्हणलं
आहे.
बाई.
आता प्रत्येक वेळेस सारखं मावशी जाऊन तिथं खुरपीत बसल्या असेल, मी जाईन मागून.
हा मग तुमचं बरोबर होतं ना, यांचा सारखाच फोन येत राहत माझ.
नाही त्यांना तरी नाही, त्यांना ना खपतच नाही दुसऱ्याचं, ते जातेतच मध्ये मध्ये जिथे तिथे करायला.
हा हा नाही मग ते काय करते आता सारखाच फोन, माझा नवरा शिवा देईल, माझा नवरा शिवा देईल, माझा नवरा शिवा देईल, असं सारखं म्हणते. मग आता मला काय समजा इकडे या का तिकडे या.
आता मग आता मी यांच्या अश्विनताई, मी यांच्याकडं 5 दिवस गेले, 5 दिवस गेले तर मी 9लाच हजर होते, 10ला आम्ही कामाला लागत होतो, हे आज 12:30ला आल्यात पार.
अहो तुम्ही आले 5 दिवस, 5 दिवसात ना कमी रमी होतच ना.
अहो पण मग तुम्ही दुसरी बघायची ना, मी ज्याला सांगितलं त्यालाच काय सांगायचं?
हा
पण आता माझी सावड आहे ना त्यांच्याकडे, मी काय रोजन नाही बोलिलं त्यांना.
हे सारखेच लावू लावू धरते ता. माझी सावड दे न माझी सावड दे.
हा मग बरोबर आहे ना, आता सावड द्यायला मी केलं म्हणलं.
होते झालं, पण ते मला हा म्हणल्या तर मी त्यांच्या भरोश्यावर दुसरे माणसं नाही लावले. आता मी एकटीने कांदे खुरपायचे का?
आता बाई तुम्हाला काय पटन ते करा मग. आता काय माझी तर 5 दिवसात सावड आहे त्यांच्याकडं, आज पहिलाच दिवस झालाय, अजून 4 दिवस मला काय पाठवता येणार नाही त्यांना.
यांना बाई काय कळतच नाही,
काय मी काय केलं
तुमच्यामुळे बोलणे खावं लागायले.
आता? माही काय आहे? माही काय तुमच्याकडं सावड आहे? हा मग 5 दिवसात सावड आहे, 5 दिवस.
सावड आहे मग तुमच्यामुळे यांचे बोलणे खावं लागले ना मला. मग
बोलणे खायला का मी का तुमच्या डोक्यात दगड घातला का?
डोक्यात दगड नाही घातला, मग तुम्ही बोलता हे बोलते, मग आता मग चूक आहे मग बोलणार ना.
मग आता तुम्ही तुमची चुकी आहे का नाही? तुम्ही मला हा मानल्या आणि टायमाला आले नाही म्हणल्या, मी बोलणारच ना.
मग यांच्याकडून बी हे झाली चूक झाली, माझ्याकडून चूक झाली, आता तुम्ही मलाच बोलणार मग काय.
मग तुम्हालाच बोलणार आम्ही.
हा
तुम्ही कशाला हा म्हणले होते मग मला?
आता यांच्यामुळे झाला ना घोटाळा.
काल मला खुशाल हा म्हणले, जा तुम्हाला बिनधास्त, मी ना जाऊन खुरपीत बसून तुला कवा यायचं तवा ये.
हा म्हणले ना मग यांच्यामुळे झालं ना.
आता बाई माझी सावड आहे,
मग चला मग आता झालं ते चला मग माझ्याकडे
आता हे कसं
चला आजचे दिवस, उद्या तू गोळा करा तुरी. पुढे का तुरी काय
मग 5 दिवसाची सावड आहे. मी 5 दिवस तुमच्याकडं, 5 दिवस तुमच्याकडं काम केलं, मी तुम्हाला घरून घेऊन आले.
बघा आता बाई हे लावूनच धरते माझी 5 दिवसात सावड, माझी 5 दिवस.
आता तुम्हाला अर्ध काम टाकून जायचं असलं तर तुम्हाला पटन तसं करा बाई.
आता सांगा अश्विनी कसं करायचं,
काय होतं मी मावशी असं करतात? पाठवा की त्यांना, आमचे कांदे खुरपा थोडेच राहिले तर होऊन जाते ना आजचे राहिले.
हे काय अश्विनी, मी तुला बोलत नाही, तुझा त्यांचा व्यवहार आहे माझ्या संग नाही. त्यामुळे त्यांनी मी त्यांच्या घरी काम केलेलं आहे, त्यांनी 5 दिवस माझ्या घरी करायलाच पाहिजे. त्यांनी तुम्हाला टाइम द्यायला पाहिजे होता, मला टाइम द्यायला पाहिजे होता.
तुमच्यामुळे सारा घोटाळा झाला बाई.
मला काय माहित नाही मावशी, ती तुरी राहून आणि माझे कांदे खुरपून द्या आजचे दिवस.
जाऊ दे आता, तुमचं तर काय म्हणणं आहे सांगा.
काय म्हणणं आहे म्हणजे तुम्ही माय काम सोडून जायचं नाही, चालू पाठावर कसं काय जाता तुम्ही?
मग
हा नाही नाही, तुम्ही जायचं नाही, माय काम करून द्यायचं.
आता जाऊ मग.
माय 5 दिवसाचं तुम्ही काम करून द्यायचं, अजिबात तसं जमणार नाही मला.
तुम्ही आज काय करता बरं? मला आजचे दिवस लहान माझे कांदे खुरपून होते.
आजच्या दिवस लाव म्हणजे तुला काय लाज बीज वाटते का नाही का अश्विनी? खुशाल तू माझ्या चालू पातावरची बाई नेतीये. हा पण ती चालू पातावरची आज तुझ्या इथून आणलं असं, तुझ्या वावरातून उचलून आणली का तिला?
चालू पाठवायचे, मीच त्यांना आधी विचारलं, तुम्हीच त्यांना जाऊन आणले.
मी तिला घरून उचलून आणली, कारण 5 दिवस मी तिची सावड दिलेली आहे.
मला काय माहिती दिले का नाही, हटकोणी केलंय तुम्ही माझे कांदे खुरपायचे म्हणून.
हा हटकून केलं काही बी असू दे, माझ्या वावरात आहे, तू अजिबात माझी बाई न्यायची नाही.
अहो असं कसं करता
हे बघा तुम्ही असं करायचं नाही बरं का, नाही गावात सगळ्याला सांगन का तुम्ही ना लोकांकडून काम करून घ्या आणि लोकांचं काम करायचं जात नाही म्हणून. हा सावड कायला सावड मग रोजाने यायचं ना, मग सावड कायला?
बघा आता अश्विनी असं राहते का कुठं?
हा जाऊन द्या सावड, मग जाऊन द्या, द्या मला रोज 5 दिवसाचा द्या 300 रुपये रोज, मा जाऊन द्या, नका येऊ तुम्ही.
आता तुम्ही असे अशा भांडसाल म्हणून काय माहिती. हा देऊन टाकेल तुमचा 300 रुपये.
हा हा द्या आताच द्या, चला द्या आताच.
हा देईल देईल. आता काय मी संघ आणलेत का पैसे शेतात?
हा हा नाही, आजच्या दिवस काम करायचं आणि 4 दिवसाचे पैसे द्यायचे.
मग आता मी संघ आणलेत का पैसे तुम्हाला द्यायला?
आणि ते मला माहित नाही, आता 4 दिवसाचे मला आज काम करायचं तुम्ही माहित.
बघा आता बाई
हा मी सोडणार नाही.
कळालं का?
ते तसेच येतं ते कायम आहे ना, त्यांना आमचं खपतच नाही तर कायम आडवं लावित, कायम आडवं लावित.
हा काय हा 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 तुला कळायला पाहिजे. तुला काही म्हणजे वाटत का काही? खुशाल माई बाई बाई न्यायला लागली तू कामावरती काम.
मी
ए राहू दे.
हा आधी सांगितलं म्हणजे?
त्यांना आधी सांगितलं होतं काय वाट, मला कसं काय वाटेल, मी सांगितलं त्यांना अगोदर आमच्या तर कांदे खुरपायला या.
हा आधी सांग नाही तर काही कर, मला नाही माहित. मला बाई पाहिजे माझी.
मी सांगायला गेले बघितलं असन घरापासून जाताना लगेच गेले माझ्या मागं मागं सांगायला नाही का.
हा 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 बघितलं. हा हा बघितलं आणि मी घेऊन आले त्यांना.
ए जाऊ दे अश्विनी, चल बाई, राहू दे यांचं.
मला तेवढंच काम आहे. हा मग नाही नाही मी सोडित नसते अजिबात नाही.
हा
मग काम करून जायचं, माझ्या कामाचं मधी मधी नाही यायचं.
असं कुठे राहते का एखाद्या आपल्या मागं पुढे होतेच ना.
कळालं का? हा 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 माग पुढं नाही काय नाही. माझ्या वावरात आलेले आहेत तुम्ही, मग काम केल्याशिवाय तुम्ही अजिबात जायचं नाही.
अहो पण माझे कांदे होते ना सगळे, आजच्या आजच होऊन जातील.
कांदे होतील म्हणजे मी काय करू? मला विचारून माय भरोशावर कांदे काढले का तू लावायला? हा हा मग हा मग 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 नाही बाय, नाही नाही तसलं काही नाही.
तुमच्या भरोशा नाही, आम्ही आमच्याच भरोशा लावले, आमच्याच हिमतीवर लावले. आम्ही काय कोणाच्या हिमतीवर करायला नाही लागलेलो, आमच्याच हिमतीवर केलंय.
माय तुरी सगळ्या उचलून झाल्याशिवाय आणि सगळं खळ झाल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही 4 दिवस अजून. कळालं का?
मग अश्विनी राहू दे बाई, जा तू आजच्या दिवशी यांचं
हा हा
नाही
कर जा.
हा
त्यांचंच करा, आमच्या कधीच नका येऊ तुम्ही, आम्ही आमचं बघू.
हा जाऊ दे आता, आज यांच्या दिवस आज यांचा, हा यांचा शेवट करा मग काय.
नाही त्यांचंच करा, त्यांचंच सगळं करा, आमच्या इथं नका येऊ.
आता हे ऐकतच नाही बाई आता काय.
ऐकत म्हणजे माझं काम सोडून कसं काय जाणार तुम्ही सांगा, तुम्हाला पटत का? हा आणि अश्विनी तुला तरी काय वाटायला पाहिजे, खुशाल माझी बाई तू इथं वावरात आली, तुझ्या वावरात आली का?
मग तुमचे 5 दिवस सावड आहे ना, मग मी एकच दिवस मागते ना फक्त.
हा पण माझी 5 दिवसानंतर मला उपयोगच नाही ना त्या गोष्टीचा. हा?
उद्यापासून येते ना मग, आजचे दिवस माझे कांदे होते ना.
नाही होऊन दे माझं काम, जाऊन दे मरून दे.
अहो आजच्या दिवस जाऊ द्या,
नाही हा नको नको काही काम नको.
आजच्या दिवस जाऊ द्या, उद्यापासून येते ना मग.
नाही नाही जा तुम्ही, तुम्हाला काय काय तुम्हाला कळलं ना तुम्ही ते करा. अजिबात मला पटत नाही ते. आणि ही अश्विनीला तरी कळायला पाहिजे, खुशाल बाई मागायला आली तुला काय म्हणते लोक? हा हा काय कस काय काय नाही म्हणायचे?
मला काय नाही म्हणत लोक,
माझ्या वावरातली बाया न्यायला लागली, चालू पातीवरची बाई नेत असतात का?
पण बाया सांगा ना आधी कोणाला तर सांगायला.
हा आधी कोण माझ्या वावरात आलती ती आधी?
अहो त्या अश्विनीचा आधी फोन आला, मग तुम्ही नंतर म्हणल्या, मग
फोन आला पण मी तुम्हाला 4 दिवसापासून सांगते का आता परवापासून आपलं काम आहे, परवापासून काम आहे, तर 2 दिवस तुम्ही म्हणल्या का मला दुसऱ्याच्या इथं जायचंय.
तुम्ही टायमाला हजरच होत ना, आणि मध्ये मध्ये तुम्ही येता मध्ये मध्ये.
हा मग टायमाला हजर नाही म्हणजे? नाही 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 जायचं नाही तुम्ही माझ्या वावरातून अजिबात. मग काम सोडून जायचं नाही तुम्ही. आणि अश्विनी माझ्या टायमाची खोटी नको करू, माझा दिवस चाललाय, ते बायाला कामाला लागू दे. तू आपलं कधी तुझे कांदे करून घे, नाही दुसऱ्या बायकून कर.
मग चला तुम्ही काय कर बघून घेऊ आपण.
हा जाऊ दे, चला
काय करे म्हणजे?
हा
चला आपण आपलं राहू दे तुमचं, नंतर करू.
असं नाही. हा हा नाही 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 नंतर नंतर नाही.
हा नंतर.
तुम्ही काय आला इथं माझं काम करून घेतलं थोडंफार म्हणजे मी काय रोज नाही काय तुमच्याकडं?
अहो थोडंफार ऐकत जा, समजून समजून घेत जा काय काय गोष्टी.
हा जायचं नाही तिथं, माझं काम करून द्यायचं आणि मग जायचं. कळालं का? अजिबात नाही काम अजिबात सोडणार नाही मी तुम्हाला कामाचं. कळालं का? माझा नवरा मला इथंच काढून टाकेल वावरात, म्हणून तू जाती बोंबलत सकाळी 9 वाजताच वाव लोकांच्या कामाला, आणि इथं काम कोण करीन आता?
हा
हा मी काय साठी तुमच्याकडे येत होते, बाहेर रोजानी भेटत आहे.
अश्विनी चल बाई, ही बाई हे करत नाही, चल आपण जाऊ.
हा हा नाही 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 अश्विनी चल म्हणजे तुम्ही बरं दोन्हीकडून बी आवाज बाई पुन्हा बाई चाललंय तुमचं. हा मग तुम्ही राहता गोडून बिवानी ना, आम्हाला आमच्यातच वावरा वावराला तुम्ही मजुरीने करता.
असं कुठं राहते का? असं काय माहित बाई तुम्ही असे भांडकुदळा म्हणून.
हा भांडकोदळ म्हणजे तुम्हाला भांडले का?
तुमच्या इथे येतच नव्हते मी.
तुमच्या वावरात आले तेव्हा मी भांडले का तुम्हाला?
नाही ना, असं माहिती असते तर येतच नव्हते मी, सावडी इथे येत नव्हते आणि काय करत नव्हते.
हा हा तुमच्या वावरात तुम्ही सावडीने काम करून घेतलं का नाही माझ्याकडून?
हा
त्यामुळं आता तुम्ही तिच्याकडे जायचं नाही, तुम्ही इथं काम करायचं माझं.
ते नाही बोलून द्यायच्या कोणाचं, त्यांचंच खरं करते. जाऊन द्या, मीच नाही जाणार कांदे खुरपायला, मला कंटाळा आला, मी चालली घरी.
आणि जाऊन द्या, चल, तुम्ही काम करा आपलं.
मी पण एखाद्या दिवशी असं करीन ना, सारे तुमच्या मा नाही उठून आले माणसं वावरात तिथून.
काय नाही मनावर घ्यायचं, काय मनावर घ्यायचंय तरी त्यांना काय अजून लय बाया येतात त्यांच्याकडं.
काय बाई तुम्ही
माझ्याकडे कोण नाही बघितलं ना तुम्ही आपल्याकडे?
लय तरकटी करता बाई.
हा पण कोण आहे का आपल्याकडे सांगा बरं? तिच्याकडे लय बाया येतात, ती मस्त मोठी बागायतदारीने, तिचं काय एवढं मनावर नाही घ्यायचं.
मग आता असं नसते हो,
हा घ्या पटापटा आणि सोयीने टाका, असं वाकडं तिकडं नका ना टाकू.
नाही टाकत.
हं कारण कवळे उचलायला बरं पडतंय ना.
तुम्हाला तर कसंही घेतं पटतच नाही बाई, असं तसं राहते.
हा असं ते बघ सरळ.
काय करता हो?
अहो
पाणी साचलं याच्यावर, काय झालं? पाणी सांडलं काय?
अहो ते कुत्रं मुतलं असेल, ते पाणी सांडलंय पडलंय तिथं.
पाणी साचलं ना ते पावसाचा.
कस काय तुम्ही आल्या?
मग आता मी आले, त्या मावशी म्हणल्या होत्या की मला लसूण लावायला एक वाफा दे जागा, मग मला लसूण लावायचा आहे.
हा हा
मग चला बरं लसूण लावायला, मला लावायचा आहे आता.
हा मी जाते बाई लसूण लावायला.
अगं बाया राहिल्या का उभ्या परत तुम्ही? मग ते अश्विनी आली उभा राहिल्या, आता ह्या आल्या उभा राहिल्या.
अहो दमा बोलू द्या थोडं 2 मिनिटं, त्यांना लसूण लावायचा आहे, मला आज लसूण लावायचा आहे, त्याच्यामुळे मी त्यांना घेऊन जाणार आहे.
अहो अहो त्यांना सांगलं होतं मला एक वाफा लावू द्या लसण, मग त्या बोलवा आल्या. मग आता मला जावंच लागेल ना, वर्षभर लसण खायला लागत आहे.
तर बाई माझ्याच टायमाला बरं सगळं येतंय. हा
मग नंतर करू सावड तुमची, नंतर बघू.
नंतर कस काय, नंतर कवा?
हा नंतर 1-2 दिवसांनी काही येईल ना मग. आता मला लसूण लागत आहे सालभर खायला, मग त्यांना सांगल्यावर ते दुसरी बाई घेतील आणि दुसरे लावतील मग. तर मला मग लसूण कुठे सालभर खायला. मग
बाई, असं आता कसं व्हायचं माझं हे काम?
2-3 दिवसांनी देईल ना सावड मी.
हा
नाही तर मग तुमची इथं असले एखाद्या वाफ्याला जागा तर तुम्ही द्या, तसं काही नाही, माझं म्हणणं काही नाही, तुमचं काम करून घ्या.
हा आहे का तुमच्या इथं मग?
आणि तुमची इथं एखाद्या वाफ्याला जागा असली त्यांना तर तिथं तुमची इथं लावून द्या मग.
मग तुमच्या इथं असलं तर द्या बाई मग ना. आता त्यांना मी म्हणलं तुमच्या सावड हे करील आणि मग तुम्ही मला लसणाला जागा द्या, सालभर विकत घेऊन खाऊ का मग?
हा जमत असलं तर. हम्म.
अहो विकत घ्यायचा प्रश्न नाही हो का? तुम्ही लसूण लावायला जा, कांदे लावायला जा, खुरपायला जा, काही करायला जा, कुठं कोळपायला जा, पण हे ना माझं काम करा आणि मग जा.
मात्र आता ते
मी काय तुम्हाला वर्षभरासाठी सालन नाही लावलं,
अहो तुमची ती सावड काय महत्वाची नाही, मात्र लसूण महत्वाचं आहे, सालभर खायला लागत.
पण तुम्हाला काय सालन लावलं का? तुम्ही सावड द्या ना.
हा सावड देईल ना, 2-3 दिवसांनी देईल सावड. मग हे महत्वाचं आहे लसूण लावायचं.
बाई काय अवघड आहे बाई, तुम्हाला तर तासा तासाला गिऱ्हाईक, आता कसं काय करायचं?
तासा तासाला मग आता
हा ते एक आलं लसूण लावायला, एक आलं कांदे लावायला, एक आलं खुरपायला.
मग असलं तर येणारच ना मग.
हा आणि तुम्ही लोकांकडून का
अहो जाऊ द्या, कसे हातावरचं पोट आहे, लावू द्या, वर्षभर लसूण जाईन.
हा
मी तर म्हणते मग तुमची इथं वाफ्याला जागा असली तर तुमची इथं हिरबळ काम करून घ्या, पण जागा जर असली तर तुम्ही एक वाफा द्या. आता मला लावायची तिथं तो ती दुसरी माझी शेजारी आली, ती म्हणते माझ्या जागा.
चला जाऊ नका, मा वाफा देते तुम्हाला.
अहो आता आम्हाला विकत घेऊन परवडत का लसूण?
नाही नाही जायचं नाही, नाही बाय माया वावर नाही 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 वा असं अजिबात जमणार नाही मला.
चला चला हो ताई, तुमची 2-4 दिवसाला देईल सावड मी.
तुम्ही इथं मी देते ना तुम्हाला लसणाला माझा वाफा.
नका आता त्यांना.
नाही बी बी देईन आणि लसूणला वाफा बी देईन तुम्हाला.
नाही ना, आता त्यांच्याकडे पाणी लावणी हे सारं आहे.
हा माझ्याकडे बी सगळं.
आमचं कोणी ते आम्ही इकडे तिकडे कामाला गेल्यावर आमचं करणार कोण आहे? तेच पाणी लावणी देणार.
हा माझ्याकडे बी सगळं आहे. अजिबात वावरातून तुम्ही जायचं नाही.
तुमचं कोण?
मी कोणाच्या वावरात जात नाही. माझ्या वावरात येऊन असं माय लोक नाही यायला लागले.
अहो तुमचे कोण सावड पळून चालले का?
हा हा
आम्ही का पळते येणार ते का कुठं येणारच ना का? कुठं सोडून चालले का पळून? तुम्ही काय असं करता?
आता चांगलं आहे बाई तुमचं, चांगलं.
मी का कुठं चालले का पळून?
काय माझ्या मी कसं काय करायचं एकटीने काम? हा
काहीच नका करू, 2-3 दिवसांनी मी येईल, मग तुमची सावड देईल.
जाऊन दे, जा. तुम्हाला कुठं जायचं?
त्यांनी तुमतून याच्या हे करा, हे वर इकडं इकडं टाकायच्या होत्या पांगून जरा तुरी वाळल्या असत्या. तुम्ही उचलन टिपून उरफाट्यावर कसं करता हो? त्याच्यावर टाकीता तुम्ही असं का?
नाही, हे काय करायचं, कागद आहे ना फाटलाय, हे बघा इकडं फाटलाय कागद, ते खालचं पाणी आलेलं ते वर येतंय, त्यामुळे ना याच्यावर दुसरा कागद टाकत आणि मग अशा पसरून द्यायच्या त्याला.
हा हम्म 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 असं करायचंय होय.
हा त्याच्यामुळे मग नाही रचलेलं आहे का तुम्ही?
आणि रस्ताने व्यवस्थित रचले नाही तुम्ही.
योगा कसं आहे का यांच्याकडे काम तुम्ही बघितलं ना मी कसं काम केलं, आणि बघा कशा उलट्या उलट्या टाकल्या तर.
नाही नाही, रचलंय व्यवस्थित म्हणायला.
हा आता हे सरळ टाकल्या तरच कवळे भरता येते ना.
मग आता कावळा टाकताना होतच थोडंफार
हा
मग
उलट पालट.
असं नाही ना,
आता सगळं सारखेच राहते का मग?
असं दुरीत काम म्हणल्यावर शेतकऱ्याचं मग नाही जमत, मग थोडंफार इकडं तिकडं होतच असतं.
कसं काम करायचं हो? हं?
हा आता तुम्हाला असं टेक्निकलपणाने काम करायचं म्हणल्यावर चालन का? शेतकऱ्याचं काय असतं, गडबड काय इकडं काय का तिकडं काय, अशी कामं करावं लागते.
आपण मी पण त्यांच्या बरोबरीने मरमर करीत आहे ना. गेली बाई ती बाई, आता काय झालं बाई, आता काय
करता तुम्ही, तुमची नाही चुकी, करतात ते. जाऊ द्या आता, हातावरचं पोट आहे, लावू द्या एक वाफा, गरीब आहे, काय फरक पडन? हा जाऊ द्या आता, आजच्या दिवस, उद्या येते ना तुमच्याकडे. जाऊ द्या, येते ना उद्या, नका टेन्शन घेऊ लई. काय आता तर जाऊ द्या, आता दुपार तर गेली, काय फरक पडला आता दुपारीने काय होईन तेव्हा किती काम करा, तुम्हाला होईन तेवढं करा, नाही जर
चांगलं हुंबलच झाली आता माझ्या डोक्याला ना. हं? वर आला दिवस, आता पार दुपार झाली, त्या आल्याच 12 साडेबाराला, आणि कस काय काम करायचं माझं काय कळत नाही.
जाऊ द्या आता, एक एक वाफा लसणाचा लाविते आणि जाऊ द्या, हातावरचं पोट आहे, वर्षाची चंदी होईन त्यांची, बाकीचं काय आहे?
हा हं? जाऊन दे मग आता काय ते त्यांना काय कळ, जाऊन द्या जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
हा जाऊ द्या जाऊ द्या, तुम्हाला आहे ना उद्याच्याला मी देते लावा, माझ्याकडे काय ठेवायचे नाही कामाला, फक्त लसूण लावायचं बस काय.
हा चल, हा चलन चलन, हा चलन.
जसं होईन तसं,
जाऊन दे सगळे काय बाई, मी काय एकटी काम करीत.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.